नमस्कार सगळ्यांना. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपली कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी कशी करायची. तुळजापूरला गेल्याच्या नंतर तिथून आपण मूर्ती आणतो, त्याने आपल्याला कुंकवामध्ये पॅक करून देतात आणि आपण मंगळवार किंवा शुक्रवार पाहून आपण देवीची प्राणप्रतिष्ठा करू शकतो. जर हा वार नसेल तर तुम्ही वार येईपर्यंत तोपर्यंत तुम्ही धान्यामध्ये ही मूर्ती ठेवू शकता. मूर्ती मी धान्यात ठेवली होती, मूर्ती काढलेली आहे आणि स्वच्छ धुवून मी प्लेटमध्ये ठेवले. आणि सर्वात पहिले मी दिवे लावून घेणार आहे, दोन्ही पण दिव्याची पूजा करून घेत आहे. सगळ्या कोणतीही सेवा करत असताना दिवा लावून पूजा करत जाता येणं, कारण आपण ही पूजा दिव्याच्याच साक्षीने करतो हे मान्य होते. आणि ज्यांना कोणाला आपली कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही तुळजापूरची तुळजाभवानी मातेची सेवा करू शकता, कारण ती आपली महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. माझ्या देवघरामध्ये पण एक दिवा लावलेला होता आणि हे दोन दिवे मी लावलेले आहेत आणि या दिव्याच्या साक्षीने मी आता प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करणार आहे. छोटी आणि सिंपल पूजा आहे ताईंनो. आता मी गणेशाची पूजा करून घेणार आहे ताईंनो, कारण मी कोणतीही पूजा करत असताना देवघरातली गणेशाची मूर्तीची पूजा करते. देवी आईची पूजा करण्याच्या अगोदर देवी आईचं मी आगमन केलेलं आहे. हातामध्ये पाणी, फुलं, अक्षदा घेऊन देवीच्या चरणावर अर्पण केलेलं आहे, देवीचं स्वागत केलेलं आहे घरी. आणि नंतर मग अभिषेकला सुरुवात केलेली आहे. आधी पाण्याने, मग हळदी कुंकवाने, मग दुधाने, दह्याने, तूप, शहद आणि साखर या प्रकारे मी अभिषेक केलेला आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर मी देवी आईला छान मळवट भरून घेणार आहे ताईंनो. मळवट भरून घ्यायचा कारण देवी सुंदर दिसते. आणि ही पूजा करत असताना नामस्मरण करायचं आणि आपण अभिषेक करत असताना कोणाला जर जमत असेल श्री सुक्तम म्हणत म्हणत अभिषेक करायचा. मला श्री सुक्तम म्हणत म्हणत नाही जमत, मी देवी आईचं नामस्मरण करत करत अभिषेक केलेला आहे. आता मी सगळं पूजा झाल्यावर मी श्री सुक्तम ते वाचणार आहे. श्री सुक्तम हे वाचायचंच, जर कोणाला जमत नसेल तर आपल्या यूट्यूबवर श्री सुक्तम हे लावून देऊन मग पूजेला सुरुवात करायची.
मी दिवसभर या पाठावरच पूजा ठेवणार होते, म्हणून मी एक अलीकड छोटा पाट मांडून पूजा केली. नंतर मी देवघरामध्ये देवीला ठेवणार आहे. किती छान दिसते पहा आता देवी आई आपली. आपल्या देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये पिवळ्या कवड्या पण ठेवायच्या, कवड्याची पण पूजा करायची ताई. आता मी देवी आईला आसनावर बसवलेलं आहे. बघा देवी किती छान दिसत आहे दुरून. आता देवी आईच्या चरणावर हळद कुंकू वाहून देवीची छान पूजा करायची आणि देवी आईला प्रसादामध्ये गोड काहीतरी दाखवायचं. मी संध्याकाळी दाखवणार होते गोड. आता देवी आईची पूजा होत आहे. देवी आईला मोगऱ्याचा गजरा पण वाहून घ्यायचा, कारण देवी आईला मोगरा हा खूप प्रिय असतो. देवी आईला गुलाबाची फुलं वाहून घेत आहे. धूप अगरबत्ती लावून घेतली. छान आपली पूजा झालेली आहे. आता मी साईडला, आज शुक्रवार असल्यामुळे मी साईडला कुंचम सेवा पण करणार आहे ताईंनो. देवीच्या इकडल्या साईडला कुंचमची सेवा करून घेते. कुंचमची सेवा आपली साईडला झालेली आहे. आता ते देवघरातला आणि इथले दोन दिवे, तीन दिवे होत होते, त्यामुळे मी इथे एक चांदीचा दिवा होता माझ्याकडे, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा मी लावून घेतला. दिव्याची छान पूजा केली आणि दिवा लावून घेतला. प्रसाद ठेवला. आपण येताना जे प्रसाद आणला होता तेच ठेवला ताईंनो आता, कारण संध्याकाळून खिरेचा नैवेद्य दाखवायचा होता. आणि आरती करून घेतली. वाचन विचन सगळं झालेलं होतं, कारण डिटेलमध्ये नाही दाखवलं.
बघा ताईनो, किती सुंदर पूजा झाली. तुम्हाला जर पूजा माझी आवडली असेल तर लाईक करा. आज व्हिडिओला मी शेवट करते. धन्यवाद ताईनो. श्री स्वामी समर्थ. बाय.
नारळान वटी मी बारीन, वटी मी बारीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवारा धरीन.